नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 18 डिसेंबर 2024, पुणे गुलटेकडी कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा व बटाटा बाजारभाव याची स्थिती पाहूया व आवकेची माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज आवक आलेली आहे 14,135 क्विंटल, तर बाजारभाव भेटलेला आहे जुन्या कांद्याला कमीत कमी 16 रुपये ते जास्तीत जास्त 30 रुपये इतका व नवीन कांद्याला बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 16 रुपये ते जास्तीत जास्त 25 ते 26 रुपये इतका. बटाटा 6970 क्विंटल बटाटा आलेला आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 12 रुपये ते जास्तीत जास्त 30 रुपये इतका. लसूण 417 क्विंटल लसूण आलेला आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 120 रुपये ते 300 रुपये इतका. आले 518 क्विंटल आले आलेले, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 70 रुपये ते जास्तीत जास्त 280 रुपये इतका. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.